विदर्भाची खासियत म्हणजे चमचमीत डाळ कांदा. साहित्य: 1 वाटी भिजवलेली चणा डाळ, 2 टेबलस्पून तिखट, 1 टेबलस्पून गरम मसाला, 2 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट, 6 बारीक चिरलेले कांदे, 1 टेबलस्पून जिरे मोहरी, 2 लवंगा, 2 मोठ्या विलायची, 2 दालचिनीचे तुकडे, चवीनुसार मीठ. कृती: एका कढईत तेल घ्यावे. तेल गरम झाले की त्यात मोहरी, जिरे, मोठी विलायची, लवंग, दालचिनी, तमालपत्र टाकून चिरलेला कांदा टाकावा. कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यावा. कांदा परतताना त्यामध्ये मीठ टाकावे. नंतर त्यात आले लसणाची पेस्ट टाकून 5 मिनिट शिजवून घ्यावे. नंतर तिखट, गरम मसाला, मीठ, हळद टाकून परतून घ्यावे. चनाडाळ टाकून तेल सुटेपर्यंत परतून घ्यावे. 2 ग्लास पाणी टाकून चणा डाळ चांगली शिजवून घ्यावी. तयार आहे आपला चमचमीत विदर्भ स्टाईल डाळ कांदा. गरम गरम चपाती भातासोबत सर्व्ह करावा.